Shree Samrajya News.
उल्हासनगर 3 येथील पोलीस स्टेशन तर्फे शाळेतील विद्यार्थ्यांसोबत पोलीस रेझिंग डे उत्साहात साजरा. मध्यवर्ती पोलीस स्टेशन उल्हासनगर 3 यांच्या सौजन्याने पोलीस रेझिंग डे 2024 हा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन उल्हासनगर 3 येथील पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजय वाघमारे यांनी केलं होतं. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना पोलिसांची विविध हत्यारे आणि पोलीस हा आपला मित्र कसा आहे आणि नागरिकांचे कशा प्रकारे रक्षण करतात, त्याचबरोबर नागरिकांचे अधिकार आणि त्यांना पोलिसांबद्दल असलेला गैरसमज याबद्दल माहिती दिली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक संजीवनी तोडकर यांनीही विद्यार्थी मुलींना अत्यंत उपयुक्त अशी माहिती दिली. सदरील कार्यक्रमास पोलीस निरीक्षक श्री सुहास आव्हाड आणि इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमास मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यालय आणि साठे क्लासमधील विद्यार्थी तसेच शिक्षकांना निमंत्रित करण्यात आलं होतं.